वसुबारस गाईची म्हणजे गाईची वासरासहित पूजा करायची, म्हणजेच एक वात्सल्याचं प्रतीक म्हणा किंवा वासरासहित पूजा करायची म्हणजे आई आणि मूल म्हणजे एक वात्सल्याचं प्रतीक म्हणून. तर आपण गाय वासराची प्रतिमा असेल असं हे करायचं, एखादं चित्र असेल तर त्याची पूजा करायची, काही हरकत नाही. बनानीचा किंवा गाईला पिठाचा गोळा आणि त्याच्यात गूळ घालून द्यायचं किंवा गूळ घालून भाकरी बनवायची किंवा गूळ घालून चपाती बनवायची, ती गाईला द्यायची, असं जे काही जमेल ते. नाही तर आपण आता ज्यांना नाहीच जात आहेत तर आपण गाईची वासराची प्रतिमा असले पूजायची आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा. आणि आज तुम्हाला मी मुगाचे लाडू दाखवणार आहे, ते बघूया आपण.
आपण मुगाचे लाडू बघायचे. त्यात मी काही पौष्टिक वगैरे टाकलेलं आहे, तुम्हाला हवं असेल तर टाका, नाहीतर काही नाही, नाहीतर आपले साधे सोपे मुगाचे लाडू बघूया. खूप छान होतात, करून बघा.
ही मुगाची डाळ आहे, ती छान खरपूस भाजून घ्यायची. आपण नंतर पीठही भाजणार आहोत, पण आधी ही डाळ भाजून घ्यायची. ती छान खमंग, अगदी गॅस एकदम कमी पण नाही आणि जास्त पण नाही असा ठेवायचा आणि अशी छान भाजायची. बघा याचा फरक बघा, ही भाजलेली आणि ही न भाजता आहे मुगाची डाळ. अशी छान ब्राऊन कलरवर छान भाजून घ्यायची आणि दळून आणायची. मिक्सीमध्ये बारीक केली तरी चालेल. आता कढईत तूप घ्यायचं आणि पीठ घालायचं आणि तेही छान भाजून घ्यायचं. छान मस्त हळूहळू, लागू द्यायचं नाही, करपू द्यायचं नाही, काळं करायचं नाही, छान ब्राऊन कलरवरती भाजायचं. मुगाचे लाडू पचनाला पण चांगले, सकाळी एखादा खाल्ला तरी खूप छान. हे बघा आपली डाळ भाजून झाली. अशी आपण पूर्ण सगळे पीठ डाळीचं भाजून घ्यायचं. कलर बघा छान मस्त आलाय, वासही छान येतो. भाजून झालं की आपोआप आपल्याला वासावरून कळतं की आपली डाळ भाजून झाली. अशी एक एक थोडी थोडी करून सगळी डाळ भाजून काढायची. आता आपण दुसरं पीठ घातलं ते भाजूया आणि नंतर त्याच्यामध्ये आपण जे म्हणजे मी आता थोडे मखाने आणि आपलं ड्रायफ्रूट्स वगैरे घेतले. ड्रायफ्रूट तर घेतो आपण याच्यामध्ये, पण मखाने मी पौष्टिक म्हणून एक टाकले की चला आपल्याला तेवढं पौष्टिक मिळेल म्हणून. आणि दुसरं डिंक घातले. डिंक कसं असं लाडू खाताना ना असं क्रंची वाटतं ना, तर बरं वाटतं. हे जरा मखाने फुलं हे करते, जरा क्रिस्पी बनवते, जरा हे गरम करून. हे ऑप्शनला आहे, घाला नाही तर नका घालू. हे डिंक आहे, अगदी घाला नाही तर नका घालू. पण असं डिंक तेलात फुललं आणि मग ते लाडवात लागलं ना की असं मस्त क्रंचीपणा येतो, तर बरं वाटतं. तर घाला, नाही तर काही हे नाही, फक्त ड्रायफ्रूट्स घाला जे असतील ते तुमच्याकडे, काजू बदाम अक्रोड जे काय असेल ते. आता थोडंसं तूप घालायचं आणि तूप तापलं का बघायचं, एक दोन हे घालून डिंक. आता आपलं तूप तापले, आता हे डिंक चांगलं फुलवायचं आणि त्या हातानेच असं या पिठामध्ये दाबून घ्यायचं, काही बारीक बारीक करायची गरज नाही त्याला. हे आता ड्रायफ्रूट सगळे असे तेलावरती परतून घ्यायचे, नाही घेतलेत असेच बारीक केलेत तरी हरकत नाही. मी जरा असे फ्राय करून घेते. आणि आता बघा, हे मी 3 वाट्या पीठ घेतलं. वाटी दाखवत, एक मिनिट. ह्या 3 वाट्या मी 3 वाट्या म्हणण्यापेक्षा 2.5 वाटी पीठ घेतलं मी हे. आणि आता हे 1 वाटी मी साखर घेते. जर तुम्हाला कमी गोड हवं असेल तर थोडीशी काढा, नाहीतर ही पूर्ण भरून साखर घ्या. अगदी तुम्ही चांगले गोड खात असाल तर 1.25 वाटी साखर घ्या आणि ती अशी बारीक करा, पूर्ण घ्या. ज्यांना अगदी डायबिटीस आहे त्यांनी असं कमी करा, नाहीतर पूर्ण 1.25 वाटी म्हणजे 2.5 वाटी आपण पीठ घेतलंय तर 1.25 वाटी साखर घ्या, ती बारीक करा. आणि जर पिठी साखर घेतली तुम्ही तर ती जवळजवळ 1.5 वाटी घ्या त्याच वाटीने. आता हे डिंक बारीक करते, सगळं मिक्स करूया. आपण ते ड्रायफ्रूट्स बारीक केले तेही त्याच्यात मिक्स करूया. असं सगळं मिक्स करून आणि सगळं छान मिक्स करून आपण हे ड्रायफ्रूट्स बारीक केले ते घालूया. बारीक नाही झाले कुटून घातले तर तरी चालतील. तर मिक्स करा आणि नंतर हलकंसं तूप नुसतं पातळ करा, गरम नका करू, पातळसं करून थोडं थोडं घेऊन एक साईडला असे लाडू वळा. थोडं थोडं घ्यायचं एकत्र टाकून, मग तूप सुकत जातो, मग लाडू वळायचे वांदे होतात.
जास्त गरम घ्यायचं नाही, आपली पिठी साखर असते ती मग विरघळेल. असे मस्त पटापट वळायला होतात आपले लाडू तयार. करून बघा. व्हिडिओ कशी वाटली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार. सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा.